प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
एरवी महाडचा उल्लेख आला की एक सक्षम, समर्थ आणि क्रांतिकारक इतिहास आपल्या पुढे उभा राहतो. मात्र निवडणुकीच्या काळात महाड हे नाव पुढे आलं तर शिवसेनेचे गोगावले आणि काँग्रेसचे माणिकराव जगताप यांचे वाद प्रतिवाद, त्यांची कडवी झुंज आपल्या सगळ्यांच्या नजरेसमोर उभी राहते. पण जगताप यांचे कोरोना दरम्यान निधन झाल्यामुळे मोठी पोकळी स्थानिक राजकारणात निर्माण झाली होती. भरत गोगावले यांना कट्टर प्रतिस्पर्धी दुसरा कोण निर्माण होणार? विशेष म्हणजे जेव्हा शिंदे गट बाजूला झाला तेव्हा हीच चिंता केवळ काँग्रेसलाच नाही तर ठाकरे गटाला सुद्धा होती. पण या चिंतेला आता पूर्णविराम मिळत असल्याचं दिसतंय. भरत यांना तोडीचा प्रतिस्पर्धी मिळाल्याचं बोलल्या जात आहे. परंतु ही प्रतिस्पर्धी कोण आहे? भरत गोगावलेचा पराभव महाविकास आघाडीच्या मदतीने हा नवा चेहरा करू शकतो का? पाहूया. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. भरत गोगावले ते भरत शेठ गोगावले होण्यामागे शिवसेनेचा मोठा प्रभाव आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवर प्रभावित होऊन शिवसेनेत अनेकांनी प्रवेश केला होता. त्यातलेच भरत गोगावले. पण भरत गोगावले नेहमीच वादग्रस्त विधान करताना दिसतात. त्यांचे कोणाशीच फारसे पटत नाही असे चित्र तयार झाल्याचे बोलल्या जाते. अगदी काही महिन्यांपूर्वीच तत्कालीन आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सभागृहात गोगावलेंना समज दिली होती. आता तेच अजितदादा गोगावले सोबत आहेत, तो भाग वेगळा. शिवसेनेप्रमाणेच काँग्रेसचाही महाड मतदारसंघात स्वतःचा असा एक मतदार आहे. पण मतांची होणारी विभागणी यामुळे काँग्रेसला तिथे अपयश पचवावे लागले. आता माणिकराव जगताप सारखे सक्षम नेतृत्व गेल्यामुळे काँग्रेसमध्ये अर्थातच महाविकास आघाडीमध्ये मोठी पोकळी निर्माण झाली होती. ती पोकळी भरून काढण्याचं काम स्नेहल जगताप यांच्या रूपाने पूर्ण होत असल्याचं दिसतंय. आपल्या वडिलांचा वैचारिक आणि राजकीय वारसा पुढे नेण्याचं काम स्नेहल जगताप करत आहेत. स्नेहल जगताप गेल्या काही दिवसांपासून ठाकरे गटाच्या विचार मंचावरून ज्या पद्धतीने भाषण करत आहेत, आपली मतं मांडत आहेत, ते पाहता गोगावलेंना कट्टर प्रतिस्पर्धी मिळाला आहे अशी चर्चा सुरू झाली आहे. सोबतच नवीन चेहरा स्नेहल सारख्या तरुणीच्या रूपातून मतदारसंघातील लोकांना मिळणार असल्याने ते निश्चितच आपल्या लेकीवर विश्वास ठेवत आहेत अशी चर्चा आहे. कारण आजच्या राजकारणात गोगावले सारखे आक्रमक नाही तर स्नेहल जगताप सारखी शांत, संयमी आणि वैचारिक बुद्धिमत्ता असलेली तरुणी मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिकांना मान्य आहे असेही ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडून बोलले जात आहे. साहजिकच वंचित सोबत येणार असल्याने काँग्रेस आणि वंचितचा विभाजित झालेला मतदार एकत्र येईल. त्यामध्ये शरद पवार यांच्या प्रभावात असलेले राष्ट्रवादीचे कार्यकर्तेही एकत्र येतील आणि विशेष म्हणजे अगोदर गोगावले यांना मतदान करणारे पारंपरिक शिवसैनिक ठाकरे गटाला मतदान करतील. अशी एकूणच गणितं केली तर स्नेहल जगताप यांचा विजय सहज होऊ शकतो असं चित्र दिसतंय. दुसरीकडे शिंदे गटाचे विद्यमान आमदार असल्यामुळे भाजपातील इच्छुक नेते बंडखोरी करू शकतात. तसेच राष्ट्रवादी अजित गटातील काही नेते निवडणूक लढण्याची संधी मिळेल हे स्वप्न मनाशी धरून अजित पवार यांच्यासोबत गेले आहेत. आता साहजिकच महायुतीमध्ये होणारी बंडखोरी आणि त्यामुळे होणारी मतांची विभागणी यामुळे महाविकास आघाडीला निश्चितच फायदा होईल. तसेच वंचित सारखा शेकापचा पाठिंबा सुद्धा महाविकास आघाडीला मिळू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांची मते देखील महाविकास आघाडीला मिळतील. तसेच पदासाठी सोडून गेलेले गद्दार हा मुद्दा पुढे करून शरद पवार गट आणि ठाकरे गट सहानुभूती मिळवण्यात यशस्वी होऊ शकतात असाही अंदाजा वर्तवला जात आहे. त्यामुळे स्नेहल जगताप यांचा विजय होणारच असं बोलल्या जातंय. आपल्याला काय वाटतं कॉमेंटमध्ये नक्की सांगा.